मित्रांनो नमस्कार. सांगली जिल्हा पलूसमध्ये सुदाम बंडगर यांच्या उस्मानाबादी 10 शेळ्या आणि 16 पिल्लं सर्व विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, उस्मानाबादी 10 शेळ्या आणि 16 पिल्लं असे एकूण 26 नग आहेत, सर्व विक्रीसाठी आहेत. पाहू शकता आपण हे बाजूला पिल्लं, पिल्लं 1 ते 1.5 महिन्याचे पिल्लं आहेत. 8 शेळ्या वेलेल्या आहेत मित्रांनो, 2 शेळ्या गाभण आहेत, 4.5 महिन्याच्या आसपास गाभण आहेत 2 शेळ्या आणि 8 शेळ्या वेलेल्या आहेत. सोबत 2-2 पिल्लं आहेत पाठबोकड 1 ते 1.5 महिन्याचे. शेळ्या 2, 4 आणि 6 दातावर आहेत. 2 गाभण आणि 8 वेलेल्या, सोबत 16 पिल्लं पाठबोकड आहेत 1 ते 1.5 महिन्याचे. मित्रांनो सुदाम बंडगर यांच्याकडे एनी टाईम 12 महिने आपल्याला शेळ्या मिळतील. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एक शेळी मित्रांनो आपल्याला 11, 12, 13 हजाराच्या आसपास एक शेळी आपल्याला पडणार आहे पिल्लासोबत. योग्य किमतीत आपल्याला एनी टाईम 12 महिने शेळ्या मिळतील. तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर 9623029099 या नंबरवर. गाव पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. या 10 शेळ्या आणि 16 पिल्लं आहेत सध्या. तर एनी टाईम आपल्याला शेळ्या भेटतील, योग्य दरात मिळतील. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी.